बातमी Kiran Pawaskar यांच्या वक्तव्याची. मंत्रिपदापेक्षा जनतेची कामं महत्त्वाची आहेत असं Kiran Pawaskar यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंनी कॉमन मॅन सारखं काम केलं असं सुद्धा पावसकरांनी म्हटलंय. आमच्याकडून कोणतीही अडचण नाही, चांगले मंत्री देता यावेत यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं सुद्धा पावसकर यांनी वक्तव्य केलंय.
शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक चित्र दाखवून दिलंय. खातं कुठचंही द्या, काम मला कुठचंही द्या, मुख्यमंत्री जरी मला केलं तरी मी कॉमन मॅन म्हणून लोकांमध्ये जाईन, लोकांमध्ये फिरेन, लोकांसाठी भेटेन. ज्या गेटवर आता आपण उभं आहात, हा गेट अगोदर कोणासाठी उघडा नव्हता, हा पहिल्यांदा इतिहासामध्ये सगळ्यांसाठी ओपन आहे. तेव्हा त्यांनी एक नवीन प्रथा परंपरा मुख्यमंत्र्यांची म्हणून चालू केलेली आहे. येणाऱ्यांना पण ती फॉलो करावी लागणार आहे, कारण त्यांनी लोकप्रियता अशा शिखरावर ते गेलेत की हे सगळं केल्यानंतर आजही सगळे वाट बघत असतात.